छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलाय. या पात्र शेतकऱ्यांना लाभ घेण्यासाठी पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची गरज आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पीक विमा योजनेतील रद्द अर्जाची फेरछाननी सुरू, विमा कंपन्यांवर कारवाईचा इशारा. तक्रार निवारण समितीच्या बैठकीमध्ये चर्चा झाली असून प्रलंबित असणारे विम्याचे दावे अखेर निकाली लागणार. सोयाबीनची हमीभाव खरेदी ठरतोय मुग्रजल, गोदामामध्ये गाड्या लवकर खाली होईना, केंद्र चालकाचे होत आहे हाल. तसेच सोयाबीनचा दर्जा थोडा घसरल्याने शेतकऱ्यांचा कमी दर मिळत आहे. दूध खरेदी दर वाढेना, पशुखाद्यांचे दर वाढल्याने उत्पादक आले संकटात. थंडीमुळे उत्पादनातही घट, पशुखाद्याच्या किमतीमध्ये झालेली भरमसाठ वाढ आणि चारा टंचाईमुळे शेतकरी आला मेटाकुटीला. थंडीचा कडाका सुरू, सलग वीस दिवस तापमान आले दहा अंशाखाली. यावर्षी पावसाळ्यामध्ये समाधानकारक पाऊस झाल्याने थंडीचा कडाका वाढला आहे. कृषी अधिकाऱ्यांना सिम कार्ड मिळाले पण ॲक्टिव्ह कधी होणार? कृषी विभागाचा उपक्रम, शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर. कडाक्याच्या थंडीचा कांदा व गहू पिकांना होत आहे चांगलाच फायदा. शेतशिवारामध्ये दोन्ही पिकांची जोरदार वाढ, शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. हळदीला प्रति क्विंटल दर सोळा हजार रुपयावर. वाशिम जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. आगामी काही दिवसांमध्ये हळदीचे आणखी दर वाढ होण्याची शक्यता. खरीप नुकसानीचे अनुदान जमा करण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई होत आहे जमा. शेती सिंचन पाण्यासाठी टाटा धरणातून दोन टी एम सी पाणी मिळण्याची मागणी. यासाठी सिंचन भवन पुणे येथे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालकांना देण्यात आले निवेदन. कापूस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नोंदणी झाली ठप्प. सेगाव बालमटाकळी येथे शेतकरी दिवसभर ताटकले, रिकाम्या हाताने परतल्याने होत आहे संताप. नऊ वर्षात शेतीसाठी मिळणार दिवसा वीज. अहमदनगर जिल्ह्यातील तेरा मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात आले असून त्याद्वारे शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होणार. परदेशात फळे भाजीपाला पाठवा आणि नफा कमवा. भारत सरकारचा अपेडाची शेतकऱ्यांना मदत. शेतमालाची ऑफलाईन नोंदणी करणे आवश्यक.
शेतकऱ्यांचे प्राधान्य नगदी पिकांना. तेलवर्गीय पिकांचे क्षेत्र घटले असून शेतकऱ्यांद्वारे नगदी पिकांना प्राधान्य देण्यात येत आहे. रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस पीक स्पर्धा सुरू. पिकांची उत्पादकता वाढवा व भरघोस बक्षिसे जिंका. ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवस पिकेसाठी पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून सहभाग होण्यासाठी अंतिम मुदत एकतीस डिसेंबरची आहे. राज्यात चौदा शहरातील हवा प्रदूषित आहे. पिंपरी चिंचवड, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, धाराशिवतील हवा सर्वाधिक दूषित. यामुळे श्वसन त्वचेच्या आजारामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. घरात कुणी नसेल तर विजेचे स्मार्ट मीटर नाही बसवणार. वीज ग्राहकांना थोडाफार दिलासा. महावितरण कंपनीकडे करता येणार तक्रार. रासायनिक खतांच्या दरवाढीने शेतकरी झाले हैराण. शेती उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढत असताना रासायनिक खतांच्या दरात भरमसाठ वाढीमुळे शेतकरी आला आर्थिक संकटात. वन्य प्राण्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे शेतकरी झाले त्रस्त. रब्बी हंगामातील पिके चांगलेच भरले, मात्र वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान होत आहे. अनेक जिल्ह्यातील सोयाबीनच्या आवकेत वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऐतिहासिक उंचांक सोने एक लाख एकेचाळीस हजार नऊशे तर चांदी दोन लाख चौतीस हजार नऊशे रुपयावर. मौल्यवान धातूच्या किमतीमध्ये आजवर सर्व उंचांक मोडून काढून नवा इतिहास रचला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या आवकेत वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. थर्टी फर्स्टला धिंगाणा घाला तर हॅपी न्यू इयर पोलीस कोठडीमध्ये साजरे कराल. आता झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमधील कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी पार्ट्यावर भर देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना मिळणार मोफत भुईमुंगचे बियाणे. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया अंतर्गत भुईमुंग बियाणे शंभर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या आवकेत वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतात काम करताना मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास महाभेटीद्वारे शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. अपघाती मृत्यू झाल्यास सदर व्यक्तीच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये आणि अपंगत्व आल्यास सदर कुटुंबियांना एक लाख रुपये देण्यात येत आहे. शेती नाही तरी एक लाख नागरिकावर आहे एकशे पंचवीस कोटी रुपयांचे सावकारी कर्ज. सावकारी कायदा झाल्यापासून शेतकऱ्यांच्या होणाऱ्या पिळवणुकीवर थोडा आळा बसला आहे. सोन्याचा भाव लाखावर, कापूस मात्र आठ हजारावर. कृषीप्रधान असलेल्या देशामध्ये शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडलेला आहे. खते, बी बियाणे, औषधी व मजुरांचा खर्च वाढलेला आहे.
लग्न तुमचे, खर्च तुमचा आणि जीएसटीतून आहेर सरकारला. महागाईमुळे विवाह सोहळ्यामध्ये प्रत्येक बाबीवरील खर्च वाढला आहे. लग्नासाठी सर्व काही जीएसटीच्या कक्षेत आले. अनेक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या आवकेत थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तलाट्याच्या सहीची गरज नाही, आता फक्त पंधरा रुपयामध्ये मिळणार सातबारा. डिजिटल सातबारा महाभूमी अभिलेखच्या पोर्टलवरून उतारा करता येणार शेतकऱ्यांना डाउनलोड. अतिवृष्टीचा फटका, परिसरामध्ये ऊसाचे उत्पन्न निम्म्यावर. यावर्षी अतिवृष्टीमुळे उत्पन्न निम्म्याने घटले असून शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे ऊसाला किमान तीन हजार पाचशे रुपये प्रति टन दर देण्याची होत आहे मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा. तर भेटूया उद्याला, तोपर्यंत धन्यवाद.